नमस्कार मंडळी, कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माझ्या आजूबाजूला आता खूप साऱ्या ना झाडांची रोपं दिसत असतील. बरोबर तुम्ही ओळखलाय की आपण कृषी या कृषी प्रदर्शनासाठी KVK बारामती या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी गेलो होतो, की ज्या ज्या आपण व्हिडिओज पण सगळ्या ठिकाणी शेअर केलेले आहेत. आपण रील्स, शॉर्ट या माध्यमातून तिथं आपण काय काय पाहिलं, कोणकोणत्या नवीन गोष्टी पाहिल्या ह्या तर आपण पाहिल्याच आहेत. पण येताना आपण खूप साऱ्या गोष्टी विकत पण घेऊन आलोय, खूप सारी रोपं विकत घेऊन आलोय आणि त्याच्यासोबत खूप साऱ्या आशा आणि अपेक्षा पण घेऊन आलोय. कारण खूप साऱ्या झाडांचे आपल्याला प्रयोग करून पाहायचे होते की ऍक्च्युली आपल्या इथं ते वर्क होतात की नाही, आपल्या इथं त्या झाडं आपल्या इथं येतील की नाही. तर ह्यासाठी आपण खूप सारी झाडं घेऊन आलेलो आहे. यामध्ये कोणकोणती झाडं आहेत हे तुम्हाला पण ऐकायला आवडेल आणि तुमची पण इच्छा होईल की ही झाडं आपण आपल्या शेतामध्ये पण लावायला पाहिजेत. तर नमस्कार मंडळी, तर या ठिकाणी आपण सगळ्यात महत्वाचं आणि कोणतं मला जे आवडलं की पर्सनली, तर हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला मिळालं इथं KVK बारामती ॲव्होकॅडोचं झाड. हे ॲव्होकॅडोचं झाड मला तीनशे रुपयाला एक मिळालं, पण मी बऱ्याच ठिकाणी शोधत होतो, पण आपल्या साऊथ साईडला म्हणजेच केरला त्या साईडला सर्वात जास्त ॲव्होकॅडोच्या नर्सरीज आहेत. महाराष्ट्रामध्ये तशा खूप कमी प्रमाणात आहे, पण नशिबाने मला ते KVK बारामतीमध्ये मिळालं. तर पहिल्यांदा मी ॲव्होकॅडोचं रोप घेतलं आणि आता ते मी आता आपल्या शेतामध्ये लावणारच आहे की ते ऍक्च्युअली दोन तीन वर्ष लागतात येण्यासाठी, पण आपल्याला मला बघायचं आहे की आपल्या इथं तो प्रयोग यशस्वी होतोय की नाही, झाला तर त्याला फळ कसं येईल. तर भविष्यामध्ये आपण त्या गोष्टींचा विचार करू शकतो की आपण ॲव्होकॅडोची एक एक दोन एकरची का होईना बाग लावू शकतो. तर त्यासाठी मी ॲव्होकॅडोचा एक प्लांट घेऊन आलोय. आपल्याला तीनशे रुपयांना एक प्लांट मिळालेला आहे. त्याच्यासोबत सगळ्यात महत्वाचं आणि इंटरेस्टिंग म्हणजे हे आहे केळी. हे केळीचं रोप तुम्हाला दिसत असेल, ही निळी केळी आहे जी व्हॅनिला फ्लेवर सारखी लागते. की तुम्ही आईस्क्रीम मध्ये व्हॅनिला फ्लेवर तर तुम्ही खाल्लाच असेल, पण व्हॅनिला फ्लेवरची केळी कधी खाल्ली आहे का, जी की निळ्या रंगाची असते? तर तुम्ही व्हिडिओमध्ये किंवा तुम्ही सोशल मीडियावरती कुठेतरी पाहिलं असेल तर ती निळी केळी की जी व्हॅनिला फ्लेवर सारखी लागते आणि ती बाहेरून पण निळी असते आणि आतमध्ये खायला पण निळी असते. तर ही निळ्या केळीची आपण रोपं घेऊन आलेलो आहे. हे एक रोप आपल्याला पन्नास रुपयाला मिळालेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण अजून हे एक रोप घेतलेलं आहे केळीचं. त्याच्यासोबत आपण अजून कोणकोणती रोपं घेतलेली आहे बारामतीमध्ये. एक आपण गावठी आवळा, हे माझ्या हातामध्ये हे गावठी आवळ्याचं रोप आहे की जो मोठा आवळा जो येतो तर ते गावठी आवळ्याचं रोप घेतलेलं आहे, ते पण आपल्याला पन्नास रुपयाला एक रोप मिळालंय. आणि सगळ्यात महत्वाचं आणि तुम्हाला सांगायला आवडेल असं, या ठिकाणी तुम्हाला हे छोटे रोपं दिसत असतील, हे कलम केलेली रोपं आहेत. वांग्याच्या स्टॉकवरती म्हणजेच देठावरती टोमॅटोचा कलम केलेला आहे. आणि का केलाय तर वांग्याची जी रोपं आहेत त्यांचे निमॅटोडचा प्रॉब्लेम कमी असतो, त्यांची टिकवण क्षमता किंवा त्यांची हे ताकद जास्त असते. त्याच्यामुळे त्यांनी टोमॅटोचा का मुळांपेक्षा वांग्याची मुळं वापरलीत, स्टॉक वापरला आणि त्याच्यावरती टोमॅटोचा कलम केलाय. त्याच्यामुळे टोमॅटोची टिकवणूक क्षमता वाढते, टोमॅटोची साईज पण चांगली मोठी होते. तर त्या व्हिडिओज तर मी शॉर्ट्सच्या माध्यमातून घेऊन येणार आहे की ऍक्च्युली ते कलम केलेले रोपं कसे दिसतात, ते कसे हे येणार आहे. तर ती रोपं आपण सॅम्पलसाठी घेऊन आलोय. टोमॅटोच्या ह्याच्यावरती म्हणजे वांग्याच्या ह्याच्यावरती टोमॅटोचा कलम केलेला आहे. सोबतच मिरचीचा पण कलम केलेला आहे की गावठी मिरचीवरती त्यांनी नवीन आणि चांगल्या जातीची मिरची कलम केलेली आहे. तर त्याची आपण पाच पाच रोपं विकत घेऊन आलोय. आपल्याला दहा रुपयाला एक रोप मिळालंय, तर आपण पाच पाच रोपं घेऊन आलोय आपल्या शेतामध्ये प्रयोगशील तत्वावरती लावून पाहण्यासाठी की जर आपले पाच दहा रुपयाला रोप म्हणजे तसं तुम्ही आपण रेग्युलरली जर आपण नर्सरीमध्ये विकत घेण्यासाठी गेलो रोपं तर आपल्याला मिरचीचे एक दोन रुपयालाच रोपं मिळतात आणि टोमॅटोचे पण दोन तीन रुपयांपर्यंत मिळतात. पण हे कलम केलेलं रोप आपण दहा रुपयाला विकत घेतलंय की जवळपास दुप्पट तिप्पट किंमत आहे एका रोपाची. पण जर ह्याच्यामुळे आपले तीस ते चाळीस टक्के जर प्रोडक्शन वाढत असेल आणि आपल्याला म्हणजे जर आपण फल उत्पादन किंवा फल उत्पादन किंवा ह्यामध्ये जर करणार तरकारीमध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर जर तुमचं तीस चाळीस टक्के जर उत्पन्न वाढत असेल तर तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी काही हरकत नाहीये. तर हा प्रयोग मी त्यासाठी हे केलाय की बाबा आपण आपल्या शेतामध्ये आधी प्रयोगशील तत्वावरती करून पाहूया आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला वाटेल की नाही खरंच याचा रिझल्ट खूप चांगले आलेत आणि हे आपण मोठ्या स्केलवरती किंवा आपल्या एक दोन एकरच्या शेतावरती करूयात करून पाहूया, तर त्यावेळेस त्याच्यासाठी हे प्रयोग करण्यासाठी मी हे घेऊन आलेलो आहेत रोपं. तर ही आपण दहा रोपं घेऊन आलोय. त्याच्यानंतर येत असताना आपल्याला मध्ये सुपेचे इथे एक रोहन नर्सरी म्हणून आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला आपण भेट देण्यासाठी गेलो होतो, तर त्या ठिकाणी खूप स्वस्त आणि खूप छान रोपं मिळालीत आणि जे की तुम्हाला पण घेण्याची इच्छा असेल त्यामध्ये आपण मसाल्यामध्ये ना हे पहा, हे कशाचं झाड आहे मी ते तुम्हाला सांगतो. हे आहे दालचिनीचं झाड. तुम्ही ह्याच्या आधी कधी दालचिनीचं झाड पाहिलंय का? प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याकडे प्रत्येक व्हरायटीचं एक एक झाडाचा की म्हणजे औषधाला का होईना ते झाड असावं. माझी पण इच्छा होती की मसाल्यांमध्ये काहीतरी झाडांची आपल्याकडे पण हे असावे. तर हे दालचिनीचं झाड मला एकशे वीस रुपयाला मिळालं आणि खूप स्वस्त मिळाले. तसं जर तुम्ही अदरवाईज किंवा बाहेरून जर मागवायचं म्हटलं तर हे अडीचशे पाचशे हजार रुपयांपर्यंत पण झाड जातं. तर हे दालचिनीचं झाड आहे. त्यानंतर हे एक झाड आहे, हे तुम्हाला दिसत असेल, हे पहा जवळून, हे कशाच्या पानं बघूनच कळेल तुम्हाला. हे तमालपत्राचं झाड आहे की जे आपण आपल्या बिर्याणीमध्ये किंवा खडा मसाल्यामध्ये जे तमालपत्र वापरतो, तर हे तमालपत्राचं झाड आहे आणि हे पण मला एकशे वीस रुपयांनाच मिळाले, जे की खूप स्वस्त मिळाले. तर हे तमालपत्राचं पण झाड आपण त्याच्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपल्याकडे अंजीरचं झाड एक होतंच, पण अजून एक असावं म्हणून मी अंजीरचं एक झाड घेऊन आलेलो आहे. हे अंजीरचं पण झाड आपण आपल्याला ह्याच्यामध्येच मिळाले, तीस रुपयालाच मिळाले अंजीर पण आपल्याला आणि खूप स्वस्त मिळाले. त्याच्यानंतर आपण त्याच्यासोबत घेऊन आलेलो आहे हे आहे आपला जांभूळ. हे पहा, हा कलम केलेला जांभूळ आहे. तसं मी केरला साईडचे जे तिकडचे नर्सरीवाले आपल्या इथे येतात विजिटला आणि ते सांगतात, तर हे त्यांनी मला पाचशे रुपयाला रोप सांगितलं होतं आणि कलम केलेलं आहे. हे हे कलम केलेलं आपल्याला नर्सरीमध्ये रोप फक्त एकशे वीस रुपयांना मिळालं. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी त्याला मोहर पण आलेला आहे. तर मोहर आलेला आहे आणि कलम केलेलं हे जांभळाचं झाड एकशे वीस रुपयाला मिळाले, जे की खूप स्वस्त आहे आणि खूप चांगल्या व्हरायटीचं आणि चांगल्या याचं मिळाले. ह्याला टपोरे जांभूळ येतात की आपण बाजारामध्ये जे खातो ना टपोरे जांभूळ, की जे खायला पण गोड असतात आणि लवकर येतात. तर आपल्याकडे जांभळाचं झाड होतं, पण त्याचं व्हायचं काय की पाऊस पडल्यानंतर ते जांभळ पिकायचे, त्याच्यामुळे ते बरेचसे जांभळ किडके असायचे किंवा खराब असायचे. तर त्याच्यामुळे आपण ते काय केलं की त्याचा त्रास जास्त व्हायचा आणि वसवायला पण होतं, त्याच्यामुळे ते झाड कट केलं. तर आता घरी जांभळाचं झाडच नाहीये. सीझनला होतं काय की ना जांभळाचा सीझन असतो पण घरी खायला जांभूळ नाहीये. तर प्रत्येकाची आणि माझी तर खूप मनापासून इच्छा होती की आपल्या घरी जांभळाचं झाड असावं. त्याच्यामुळे हे जांभळाचं झाड मी घेऊन आलोय आणि त्यात आपण आपल्या शेतामध्ये तर लावणारच आहे. त्याच्यासोबत आपण घेऊन आलेलो आहे हे मोगऱ्याचं झाड. मोगऱ्यामध्ये आपण दोन टाईपचे घेऊन आलोय. हा एक मोगरा आहे की हा सिंगल पेटलवाला आहे, की ह्याला इथे तुम्हाला ते फुल पण दिसेल की हा सिंगल पेटलवाला की त्याला पाच पाकळ्या आहेत आणि सिंग म्हणजे एक एक पाचच पाकळ्यांचं आहे. आणि दुसरा असतो गुच्छावाला, तर हा तो गुच्छावाला आहे. तर हा एक घेऊन आलोय की हा गुच्छावाला. आणि हे सगळी झाडं आपल्याला की ह्यामधले फक्त जांभूळ, दालचिनी आणि तमालपत्र ह्या गोष्टी जर सोडल्या तर ही झाडं आपल्याला एकशे वीस रुपयांना मिळालीत. बाकीची सगळी झाडं आपल्याला फक्त आणि फक्त तीस रुपयांना मिळालीत आणि सगळी कलम केलेली झाडं आहेत. याच्यामध्ये आता हे मोगऱ्याचे आपण दोन घेऊन आलोय. त्याच्यानंतर हे लिमोनीचं एक झाड घेऊन आलेलं आहे. हे लिमोनीचं पण कलम केलेलं आहे. तर हे पण आपल्याला तीस रुपयाला एक झाड मिळाले. आणि हे एक लिमोनीचं एक झाड घेऊन आलोय. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पुढे दिसत असेल तर ही गुलाबाची झाड आहेत. हे पहा, आपल्याकडे आपल्या घरी लाल गुलाब आहे आणि जास्त क्लस्टरवाला पण आहे की जो रेड रोज सगळ्या ठिकाणी वापरला जातो गुच्छामध्ये किंवा बुकेमध्ये, तर तो रोज आपल्याकडे आहे. आणि अजून एक पण आहे की जो लालच रंगाचा आहे. तर जे रंग आपल्याकडे नाहीये, ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीयेत त्या गोष्टी ऍड ऑन करण्यासाठी किंवा त्या गोष्टी आपल्याकडे पण लावण्यासाठी मी वेगवेगळ्या रंगाचे घेऊन आलोय की जेणेकरून आपल्या घराची शोभा वाढावी आणि आकर्षण अजून व्हावं. आणि ती हौस मला पण आहे की आपलं घर अजून किती सुंदर आणि अजून चांगलं कसं बनवता येईल, सुशोभित कसं करता येईल. कारण मी पण एक B S C agri pass out विद्यार्थी आहे, तर मला त्या गोष्टीची आवड जास्त आहे. तर त्याच्यासाठी मी ना जे नव्हते ते आता ह्या ठिकाणी पहा, हे पिवळं गुलाब आहे, हे पण तीसच रुपयाला मिळालं आपल्याला. हे पांढरं गुलाब आहे ज्याचा वास खूप सुंदर आहे, खूप छान असा वास येतो. तर हे पांढरं गुलाब आहे. त्याच्यानंतर हे गुलाबी रंगाचं आहे, पिंक, किती भरगत भडक आणि किती छान आणि सुंदर दिसतंय पहा. तर हे गुलाबी आहे. आणि भगवा रंगाचं म्हणजेच आपलं ऑरेंज कलरचं गुलाब आहे. तर हे ऑरेंज कलरचे असे चार गुलाबाचे झाड आपण घेऊन आलेले आहे. तर या ठिकाणी मी एवढ्या झाडांची खरेदी करून घेऊन आले बारामतीवरून. आणि ही सगळी झाडं आपण आपल्या शेतामध्ये लावणार आहे. आणि ह्याचे प्रयोग बऱ्याचशा गोष्टींचे आपल्याला प्रयोग करून पाहायचे की दालचिनी असेल, तमालपत्र असेल, त्यानंतर तुमचा अवोकाडो असेल, त्यानंतर निळी केळी असेल. त्या ठिकाणी लाल केळीचे पण ठेवले होते KVK बारामतीमध्ये, पण आपण जाईपर्यंत ते रोपं संपले होते, त्याच्यामुळे ते आपल्याला मिळाले नाही. तर पुढच्या वर्षी आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस ते घेऊन येणार आहे.
आणि आपल्या इथे लावून पाहणार आहे की प्रयोग प्रत्येक गोष्टीचा आपण प्रयोग करून पाहणं गरजेचं आहे की कोणतीही गोष्ट तुम्ही लार्ज स्केलवरती घेऊन जाण्याआधी त्याचा प्रयोग करून पाहायचा आणि तो जर यशस्वी झाला तर त्याच्यानंतर आपण ते मोठ्या स्केलवरती करू शकतो की जेणेकरून आपली गुंतवणूक किंवा आपला रिस्क ॲबिलिटी कमी होते की विनाकारण नाही त्या गोष्टीमध्ये रिस्क घेण्याची गरज नाहीये आणि शेतकऱ्यांनी तर खरंच नाहीये. त्या गोष्टी आधी तुम्ही छोट्या किंवा प्रात्यक्षिक तत्वावरती करून पहा आणि त्याच्यानंतर मोठ्या स्केलवरती घेऊन जा. ह्यातले बरेचसे झाडं आपण सुशोभनीकरणासाठी पण आणि बरेचसे झाडं असे आहेत की जे माझी इच्छा होती आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये असावीत की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी सगळ्या परिपूर्ण असं घर असावं की कोणत्याच गोष्टीची कमी नसावी, सगळ्या झाडांचं औषधासाठी प्रत्येक झाड आपल्या घरी सापडावं. तर ह्यासाठी आपण सगळ्या ह्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण अजूनही घेणार आहेत. आणि एवढे सारे झाडं आता मी ना KVK बारामतीला व्हिजिट करायला गेलो होतो आणि येताना अजून नर्सरीमध्ये पण मिळाली आणि खूप स्वस्तामध्ये मिळाले. जर तुम्ही हेच जर झाडं दुसऱ्या ठिकाणी किंवा मोठ्या नर्सरीमध्ये गेला तर गुलाबाचं झाड मला तर नाही वाटत की सत्तर ते शंभर ते दीडशे रुपयाच्या खाली कोणी देतं आणि ते पण एवढं छान आणि पूर्ण त्याला हे असणार आहे की म्हणजे त्याचा घेराव पण चांगला आहे आणि चांगल्या क्वालिटीचे झाड आहेत. त्याच्यासोबत अं, डाळिंब असेल, डाळिंबाचे नाही सॉरी आपल्या ह्याचे अं, मोगरा असेल तर हे मोगऱ्याचे पण सत्तर ते शंभर रुपयाच्या खाली कोणी देत नाही. ही जवळपास पाचशे रुपयांची झाडं मला त्या ठिकाणी फक्त एकशे वीस रुपयांना मिळाली आहेत की म्हणजे त्या दादांना शंभर रुपयांनाच मिळाली. त्यांनी फक्त ट्रान्सपोर्टेशन आणि दहा रुपये मार्जिन ठेवून ही झाडं मला विकत दिलेली आहेत. तर खरंच खूप छान आहे. सुप्याची तर रोहन नर्सरी म्हणून आहे. तुम्हाला हवं असेल तर मी त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर पण तुम्हाला प्रोव्हाइड करतो की स्वस्तामध्ये तुम्हाला खूप छान आणि खूप जास्त झाडं मिळून जातील. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते पाहू शकता. तर त्या ठिकाणी तुम्ही ना आपल्या रोहन नर्सरीला त्या ठिकाणी भेट देऊन तुम्ही त्या दादांकडनं झाडं परचेस करू शकता. मी तर एवढं घेऊन आलेले आणि खूप स्वस्तामध्ये मिळाले. मला असं म्हणजे मला तर असं वाटतं की तुम्ही जर त्याच्या जवळपास किंवा त्या रूटने जाणार असाल तर तुम्ही पण जा, व्हिजिट करा आणि छान झाडांची खरेदी करा आणि तुमच्या घरी झाडं लावा. एवढी झाडं मी आणले, तुम्ही किती झाडं घेऊन आला असता मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की असे अजून व्हिडिओज मी घेऊन यायला पाहिजेत की नाही, याच्या मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तुमच्याच हक्काचा चॅनल कृषीदूत केतन. नमस्कार.